Zee 24 तासच्या मुक्त चर्चा कार्यक्रमात साताऱ्याच्या मिसळ राजकारणावर उदयनराजेंनी झणझणीत फोडणी दिली आहे. बंधुराजांशी नीट वागा असा थेट आदेशच उदयनराजे यांनी शिवेंद्र राजे यांना दिला आहे.
सध्याची एक मिसळ साताऱ्यातली आणि ती खाणारी माणसं फार गाजतायत. आम्हाला असं कळलं की म्हणे साताऱ्यातल्या त्या मिसळीचा ठसका अगदी पवारसाहेबापर्यंत गेला, कारण नरेंद्र पाटील आणि शिवेंद्र राजेंनी एकत्र मिसळ खाल्ली म्हणून.
चांगलं आहे की, खाऊ द्या.
एवढी झणझणीत असते का साताऱ्याची मिसळ?
नाही, झणझणीत नसती, पण त्या दिवशी कसं आहे, ते जो मिसळ बनवणारा होता ना, तो माझा मित्र होता. त्याला मी हळूच फोन करून सांगितलं, जरा तर्री अजून जास्त टाक म्हणलं, हे दोघं आलेत ना, अशी तर्री मार की काय काय त्याला काय
ठसका भलत्यांनाच लागला पण.
ठसका लागला पाहिजे.
अच्छा अच्छा.
आणि ठसका असा लागला पाहिजे की त्यांना कळायला पाहिजे की आपण हे करतोय, चुकीचं करतोय, आपण आपल्या बंधुराजांबरोबर हे दिशाभूल करणाऱ्यांना लांब ठेवलं पाहिजे.